एक प्रचंड चळवळ आम्ही उभी केली आणि त्या चळवळीचे शिलेदार या पहिल्या रांगेत सभासद खासदार <व> विसाहेब पाटील महाराष्ट्राच्या <नायत्त्राद। न्यात्त्त> विधान <Leonardo> परिषदेचे सभासद आमदार ભારત સ્વતંત્ર એફી જયસિંહ શેરગે અનિલસાઇ સાબરે શંકર પાટિલ હનંતરાવ દેસાઇ અવિદાસ પાટીલ સુટિલ અનક લાગતી પણ સૌ આ આજે નિવડણ ફટા સહાય મુખ્ય આપણે ઉમેદવાર રોહિત પાટિલ અને ઉપસ્થિત બંને મહારાષ્ટ્ર વિધાનસભે નિવડણુકા રાજ્ય રાજ્યા હતા કાર હા નિકાલ ઘણી હિડક અધ્યા મહિન ખૂબ દેશા લોકસભે થી નિવડણુકી સમાન દેશા કાર હાથ ઘિન देशाचे प्रधानमंत्री देशात हे होते ते जाईल त्या ठिकाणी सांगत होते की मला चारशे जागा द्या लोकसभेचं काम चालवायचं सरकारचं मंत्रिमंडळाचं काम चालवायचं चालवायच असं आणि तीनशे जागा असल्या ते काम सहज करतायच मला असं होत या देशाचे प्रधानमंत्री नरसिंहराव होते त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी संरक्षण मंत्री होतो आणि आम्हाला लोकांच्याकडं त्यावेळेला अदिंसेच्या खाली खासदारांची संख्या होती पण त्यांनी सुद्धा पाच वर्ष राज्य चालवलं लोकांचे भाषण सोडवले त्यासाठी चारशे जागाची आवश्यकता नव्हती पण उद्या साहेब चारशे जागा चारशे जागाही चालत आहेत याची शंका आम्हा लोकांच्या मनामध्ये आहे आणि ती शंका अशी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना नेली त्या घटनेमध्ये काही बदल करायचा असला तर त्यांना मोठी संख्या लागण्याची आवश्यकता असते आणि आजचे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळा विचार आहे त्या वेगळ्या विचाराच्यासाठी की अधिक चारखेची संख्या असते असं त्यांना आहेत पण आम्ही सगळ्यांनी वस्तू निकाल घेतला काँग्रेसचे नेते असतील दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल असतील तामिळनाडूचे मुख्यमंत्री असतील કેરળ મુખ્યમંત્રી અસિ કર્ણાટક જે મુખ્યમંત્રી અસ અન્ય પક્ષા લીધા એકત્રિત અને દેશા મર થાય પણ ચારશ્રી રાગા મોદી હાથ દે હા નિકાલ ઘદૈવાન તે રાજ્ય ત્યાં પણ ઘટના બદલ राहिली તાકત ती निवडणूक गेली आता ही दुसरी निवडणूक आहे या दुसऱ्या निवडणुकीतसुद्धा राजभवाले आणि त्यांचे सरकारी या सगळ्या निवडून निवडणूक लढायचा निकाल घेतोय आम्हीसुद्धा या ठिकाणी प्रयत्न करतो आम्ही काँग्रेस पक्षाला मिळवून घेतो राष्ट्रवादी पक्ष आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे दावे कम्युनिस्ट तुझे कम्युनिस्ट यांना बरोबर घेत आणि आमचा हेच आहे की महाराष्ट्राचं राजकारण काय वाटेल राहिलं पण देवेंद्र फडणवीस आणि हे घटक आहेत या लोकांच्या असंच महाराष्ट्राची सत्ता जाऊन घेतली नाही आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्वाची आणि ती दुसरी निवडणुकीत मात्र आम्ही मागत नाही आम्ही कामासाठी मत मागतो आम्ही कार्यक्रम आखला आमचा तो कार्यक्रम वाचल्याच्या नंतर त्यासाठी मतदान करावा हा आग्रह देतो आज ज्यांच्या हातात राज्य ते पैशाचा गैरवापर दुसऱ्या निवडणुकीत काही नाही पैसे फैसे फायचे पैसे झाकायचे माणसं विकत घ्यायचा प्रयत्न करायचा आणि निवडणुका जिंकायच्या हा त्यांचा फैसा दिसतो काही कार्यक्रम त्यांनी घेतले पण त्या कार्यक्रमामध्ये सरकारचा किती आहे विचार करायची वेळ आली सरसात की आम्ही महिलांच्यासाठी लालजी बहीण हा कार्यक्रम घेतला लाजी बहीण बहिणीच्यासाठी काही दोन पैसे त्यांनी येईल माझी काही चक्रार तुम्ही आवश्यक द्या पण राजीडा पंधराशे रुपये देणं याच्या भेटा सुद्धा तिचं रक्षण करणं हिची आज आवश्यकता आहे आणि आजच्या राज्या राजेशीमध्ये महाराष्ट्रामध्ये सिया या सेफ आहेत सुरक्षित आहेत असं म्हणण्याची स्थिती नाही आहे या इतिशाच्या कालावधीमध्ये महिलांच्या अत्याचारामध्ये वाढ झाली आणि तुम्हाला माहीत आहे का कारण ठिक नाही पण या दोन वर्षामध्ये जेव्हा त्यांचं राज्य या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांचं अत्याचार झाले सदुस हजार सदुसऱ्यात हजार महिलांचं अत्या होतो याचा अर्थ असा ज्याची न महाराष्ट्र सरकारमध्ये दर तासाला या राज्यामध्ये फारच महिलांच्यावर अत्याचार केले जातात आणि दुसऱ्याने आज या राज्यातील जी मुली आणि स्त्रिया गायब झाल्या थांबत नाहीत त्यांचा अकरा हा दरफार सात हजाराच्या आसपास आणि जे राज्यकर्ते आमच्या वगिनीचा स्वतःचा शोध घेऊ शकत नाही અત્યાચાર થી સંખ્યા વાળવી શકતા અથા તમે પૈસા વાતા પણ પૈસા પહેલાંદ્ય લાગે અત્યાચાર થવા તિસા ભટ્ટ લાગત નહીં કામ કર્યા સાથી રાજ્ય જ નહી મહિલા ફસ 이런 저런 전시를 하고, 아주 재밌는 일도 있어요. 이 세계적으로, 이 세계적으로 우리가 이 산지에서 내리는 비가 이렇게 하얘, 이렇게 산지 젖히게 되는데, 얼마나 놀라웠을까요? 이 전시, 이 얼마나 편안하게, 이렇게 색시 색시 해요. 나름대로 잘 나왔죠. 그래서 많이 사랑받아요. आणि या सर्वांना संधी दिल्याच्या नंतर ते सरून उत्तर काम करू शकतात याचा अनुभव मला आहे आज या ठिकाणी बोलताना रोहित सांगितलं की मला एकट फाजण्याचा फेशर काही काळजी करू नका कोण एकट भाजू शकत नाही या दोन तालुक्याची तरुण फेरी जो फळे मग ती कौथन बांधायची असेल ती शाळेची असते आषाढीची असते किंवा ताणगावची असतील ही तरुणाची शक्ती तुमच्या मागे तो फार चिंता करायचं काही कारण नाही तुम्ही आणि तुम्ही आज म्हणताय पंचावन्न वर्षापूर्वी माझी अवस्था तीच होती मी वयाच्या सव्वीसावर्षी निवडणुकीला उभं राहण्याचा विचार केला होता आणि माझ्या विरुद्ध सर्व आमचे कठीण नेते होते आणि त्या नेत्यांनी चव्हाणसाहेबांना वसंत सांगितले की या तरी ठोराला आता संधी देऊ नका नेत्यांनी ऐकलं नाही खूप होते तरी नेत्यांनी ऐकलं नाही मला आठवत आहे मला तिकीट देऊ नका म्हणून सांगायला आमच्या पक्षाचे अनेक नेते आले ते चव्हाण साहेबच्याकडे चर्चा झाली चव्हाण साहेबांनी केलं की एका सैन्याला संधी द्यायला तुमचा नकार हो त्यांचं निवडून येत नाही सहान त्यांनी प्रश्न विचारला की आपल्या राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदारांच्या जागा आहेत आपल्या पक्षाच्या किती जागा निवडून येतील तर त्याच्या देशांनी सांगितलं की निदान दोनशे येतील 这转才能子，生活生产了，世界 right、大家要珍惜时刻。年轻人，这事业一天天荒废。转转日子，转转生活，转转日子，转转生活，转转日子，转转生活，转转日子，转转生活，转转日子，转转生活，转转日子，转转生活，转 आणि ते एकोणनाविषयी असं त्यांना खेळ समाजांना तिकीट आहे आणि मला तिकीट दिलं आणि त्या दिवसापासून आज पंचावन्न वर्ष मी सतत निर्णय येतोय एक दस हजार लोकांनी मला घरी केली आहे आणि त्यामुळं आजच्या वयामध्ये तुम्ही रोहित या ठिकाण देत आहे माझी फूर्ण खात्री आहे की खुलशी या असाचं नेतृत्व करण्याचा अधिकार 展千歳離れ、四千歳、かまに離れ、三千歳、あらんちゃ、ふんやいに離れ、あんちゃ、さきっかな、おちゃもさにいぜいからひあびらつい人生が、ひかよささな、きえださまださに、さなふあさにいさふ、やみだんさまはもださまくん。らしわじかみやさのうちは、さかよんちゃうちに वैभव दादा सदस्य हे चुटारी वाजवणार माणूस या चिन्ह नियम करत आहेत माझी सगळ्या मतदारांना आव्हान आहे की जसं रोहितादा पाटील यांना सुद्धा प्रचंड मताने तुम्ही निवडून काम या ठिकाणी केलं पाहिजे अशी ही निवडणूक इथे याबद्दल सांगायची फक्त चुसकीशी होईल अशी व्हायचं आहे विचार विचारलं काही लोकांना शिर्षी थेट असं का वाटतं वाटत आराची महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोक आराचं नाव घेतात माझ्या दौऱ्याची मी सुरवात नागपूरच्या ग्रामीण भागात केली आणि अनेक जिल्ह्यामधून मी आज इच्छा आलेले मी कधी सतरा दिवस कधी घरी सुद्धा गेलो नाही या तालुक्यात या जिल्ह्यात या तालुक्यात या जिल्ह्यात आणि हे सुरुवातही केल्याच्या नंतर पहिल्या दिवशी नागपूरला सभा सांगते आणि त्या आधी अशी सभा येते होते आणि त्यांना हाच केला मी थांबलो आणि त्यानं बोलून घेतलं काही अडचण नाही का आणि काही अडचण नाही आणि कशासाठी तुम्ही मी एकच गोष्ट सांगायची आदर्शांचा फळगा तिकडं साधली काही नियुक्त होतोय त्याचं लक्ष तुमचं गाव ते म्हणजे गडचरोली गडचोली आदिवासीच असतात आदर्श भाषांच्या फोड्याची चिंता तुला नका त्यांनी सांगितलं की आम्ही आदिवासी अनेक संकटातून जात असताना आमच्या दैनंदिन भाषांची चिंता ही आदर्श भाषा घेतली आमच्या भारताची सोडवणी केली त्याचा उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही हा गरजेचा आदिवासी या ठिकाणी सांगतो एवढी होई नाही आज आधारच्या मागे असल्याच्या नंतर मला स्वतःला चिंता करण्याचं कारण असत आहे आमदार भाजी खासदार आहेत उद्योगी आहेत त्याची माहिती आहे अनेक गोष्टी सांगता येतील त्यांची पहिली महाराष्ट्राची विधान परिषद मला आज होती एक दिवशी माझ्याकडे आझाद पाटील आली आणि त्यांनी सांगितले की साहेब विधान विधानपरिषदच्या दारा भर एका जागेसाठी माझा आग्रह आहे म्हणजे कोणाचा त्यांनी सांगितलं संजय फाटलाचा त्यांना मला फसत नाही तुम्ही काहीतरी दुसरं ना असताना नाही म्हणजे माझा फार आहे मी त्यांच्याशी बोललो आहे काही करांच्या नाचा काही भरोसा नाही की तुमच्यावर राहतील अशी खात्री नाही कशासाठी तुम्ही आग्रह करता नाही म्हणजे माझ्या आहे काही करा फार एवढं माझं ऐका शं ना हे मला शक्य नव्हतं आम्ही मान्य केलं ते आमदार झाले पाच सहा वर्ष राहिले गमतीची गोष्ट ज्या दिवशी आमदारकीचा काय संपला दुसऱ्या दिवशी नवा होत भाजप भाजपमध्ये गेले लोकसभा गेली त्यांना यश मिळालं दहा वर्ष लोकसभेत आहे मी जास्त चौकशी करायचो मतदारसंघात काय चाललंय काय चाललं असेच बघणारी व्यक्ती ह्या गोल्ली मतदारसंघाच्या भारताची कधी चर्चाही करत इथं विचारण्याच्या नंतर तेच आहे जायचं दहा वर्ष काही गेल्यानंतर थारण्याची थांबली आता नवीन होत नवीन भारतात गेले तिथं त्या ठिकाणी राहिले तिथून काय करायचं ते किती काळ त्यांना मिळाला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी काय सांगायचं नाही काँग्रेस पक्षात त्याच्यानंतर पुन्हा एकदा निवडणूक आली निवडणुकीच्या आधी एक महिन्याच्या फुले मी सांगली जात होतो आणि एखाद्या कार्यक्रम त्यांनी घेतला होता मला अतिशय अभ्यान सांगितलं सा तुम्ही यायलाच पाहिजे समाजाच्या लोकांचा <laughs> प्रश्न थेट मी गेलो त्या कार्यक्रमाला सांगलीमध्येच कार्यक्रम सा होता <laughs> मी त्यांना विचारलं की उद्या त्या निवडणुकीमध्ये कसं चित्र दिलं काही काळजी करत आम्ही असलं सगळ्यांनी काँग्रेस असेल उद्धव ठाकरे असेल राष्ट्रवादी असेल याच्या दुसरं काही नाही तुमचं काय आणि आमचं या सगळ्यांना निवडून आणण्याच्यासाठी ताकद लावणं याच्या दिवशी काही माझी अपेक्षा नाही आणि आज दिवसांनी वाचलं तू या मधल्या संघाचा अर्ज भांडला तुझ्या शब्दाची किंमत नाही म्हणजे सातत्य नाही अशा प्रकारच्या व्यक्तीच काम करण्याची संधी लोकांनी दिली त्याच्या कामाचा संधीचा सोनं करण्याची भूमिका नाही कारखाना कारखान्यांचा उभा केला असखान्याची काय अवस्था आहे मी काय त्याच्या खोलात जाऊन इच्छित आहे तुम्हाला माहिती आहे या सगळ्या लोकांचा संबंध कारखान्याशी होता आज एकेकाळी स्वामीजीला सरकारी कारखानदारीचा वाती महाराष्ट्राला नेतृत्व देणारा आणि त्या स्वणी जिल्ह्यामध्ये तासगाव भागाचा कारखाना आज काय आवश्यक आहे त्याचं नेतृत्व कोणाचा होतं त्याची जबाबदारी कोणाची होती या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आणि कारखानच नाही गणपती संद असेल आणखीन काही संस्थेच्या संबंधीचा उल्लेख जिथे जिथे या खासदाराचा संबंध आला त्या ठिकाणच्या त्या संस्था कोणत्या स्थितीत आहेत हे तुम्ही लोकांनी बघितलं पाहिजे आणि ते बघितल्याच्या नंतर तुम्हाला कधीही समाधान मिळणार नाही कारण समाजाच्यासाठी समाजाने देणारा अधिकार हा गाजवायचा असतो त्यासाठी वापरायचा असतो हे सूत्र या व्यवसायाने कधीही मनामध्ये ठेवलं नाही आणि त्याचा परिणाम आज लोकांच्या नखर न करणारी व्यक्ती जर या ठिकाणी रोहितच्या विरुद्ध उभी असेल आणि दुसऱ्या बाजूला सत्ता असं असा नसतो पण लोकांचे प्रश्न सोडवून त्यासाठी હેઝભાજે ઘડુન અધિકાથી ગુણવડન જનસેથી કામ કર્યા વચાર કરાયોના ધોકા દેવા વિચાર કરાયો પ્રશ્ન તમને અને ખાતી કે તાલ તાલુક્યા જનતા દેશ છે કાળ સમાજ વર્ષા कष्ट करणारी उभारणारी देशाला परकीयांच्या हातातून मुक्त करण्याच्यासाठी पर्यंत संघर्ष करणारी आणि नेहमी प्रगतीच्या आणि विकासाचा विचार करणारी जनता रोहित शासनाच्या मागं त्या शक्तीने उभं राहील याची पूर्ण पूर्णपणानं मला खात्री आहे आणि मी उद्याच्या ह्या निवडणुकीमध्ये त्यांची कोणती मला व्हायचे आहे तुझाही फक्त मान आणि माणूस आजार फाटील असो आणि आज त्यांचा वारसा रोहित चालत असेल या सगळ्यांच्या कामामध्ये शेवटचा माणूस हा अखंडतेनलेला आहे आणि त्या शेवटच्या माणसाचं फळण या तुतांनी त्यांनी मुखात घेतलेली आहे त्यामाध्यमातून आपलं कायम होईल आणि त्या प्रचंड मताने तुम्ही रोहितचा निवडून द्या मी सांगण्याची आवश्यकता नाही तुम्हाला खास वाटते की आबासाहेब या ठिकाणी आजार नाही आहेत त्याचं दुःख आहे अस्वस्थता आहे आम्हाला लोकांच्या तर त्यांच्याशी भांडणच आहे विस्वस्थ सांगितलं की तुमचं माझं भांडण होईल तुम्हाला जायचं आम्हाला सोडून द्यायचा अधिकार नाही तुम्हाला महाराष्ट्राची ज्यांचा वेगळ्या दृष्टीने बघते आणि त्यासाठी तुम्हाला दर्जलाच पाहिजे तुमचं आयुष्य हे महाराष्ट्राला हवं आहे आणि त्याच्यासाठी काही होत असेल तर तुमचं आमचं वाहनं नाही हे विश्वास त्यांना हॉस्पिटलमध्ये सांगितलं होतं पण शेवटी सगळेच काही तुमच्या वाज्या त्यांच्या हातात असतात नाही काही गोष्टी आपल्या सगळ्यांच्या कृतीच्या बाहेर असतात आणि तीच अवस्था तिथं झाली आणि आज ती तुमच्या माझ्यामध्ये राहिली नाही पण ती राहिली नसली तर त्यांचा आदर्श काय नाही आणि तो नुसता ताजगाव होता नाही सवन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही गेलो तर लोक असे चौकशी करतात कुटुंबाची चौकशी करतात माझ्या मते हे फार मोठं धन तुम्हा लोकांच्या फाजामध्ये आजारी जाता जाता टाकलेली आहे आणि म्हणून समाजाला संभाज करण्याचा दृष्टिकोन ज्याने उभं आयुष्य व्हायला आज त्याच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या जागेवर त्यांची पुढची फेरी ही जर निवडणुकीला उभेच असेल तर तुम्हाला सगळ्यांची फोळ ताकद ही तर त्यांना द्यास पण मतांचा विक्रम करा आणि विक्रम करून सर्व महाराष्ट्रात असतात चर्चा झाली पाहिजे ही रोहित भास झाला का जी काय मतं भरली अशी मतं भरण्या त्याला भाग्य लागतं याची बरोबर चर्चा होईल ही अभ्यास या ठिकाणी करतो आणि माझ्या पुढच्या कार्यक्रमाला या ठिकाणी जाऊ शकते एका गोष्टीचा कधी केला पाहिजे मग त्यांचे मी चालल्याच्या नंतर वेदांना संघ या संबंधीचे लोक मला वाटले होते आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही स्वर्गीय आधार भावाखातील या नावानं वेदाना मार्केट नवीन आम्ही इथे उभं करतोय मी एवढं सांगितो की द्राक्षाची शेती इथली सगळी शेती कष्ट करून तुम्ही लोकांनी केली द्राक्ष वाजवली वेदाने गाजवले सवंद देशाच्या काना कपऱ्यावले इथे वेदाने जात असतात आणि त्यासाठी तुम्ही नवीन मार्केट उभं करतात मी एवढं सांगतो त्यांच्या सगळ्यांचं सहकार्य आणि पूर्ण ताकद या नवीन मार्केटचा निश्चित सणा राहील हीच खात्री या ठिकाणी सांगतो आणि पुढच्या सभेला जायला परवानगी घेतो जय हिंद जय भारत माननीय संजय पाटील खास विश्वास तात्या माने पाटील तालुका अध्यक्ष यांचा आज वाढदिवस आहे आदरणीय साहेबांच्या हस्ते आणि उपस्थितांच्या साक्षीने साहेब आशीर्वाद देतील आणि आजच्या भव्य अशा प्रचार सभेच्या निमित्तानं संजय पाटील अभ्याझा उपस्थित असलेले रोहितकांच्या प्रचाराने मध्य उपस्थित असलेले